लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
आष्ट्यात चोरट्यांचा धुमाकूळ, 5 दुकाने फोडली, चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. गेल्या काही दिवसापासून आष्टा शहरात चोरट्यांचा धुमाकूळ सुरू आहे. मंगळवारी रात्री चोरट्यांनी शहरातील मुख्य रस्त्यावरील 5 ते 6 दुकाने फोडून हजारो रुपयांची रोख रक्कम लंपास केली आहे. चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले आहेत. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. मंगळवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी आष्टा दुधगाव रस्त्यावरील सागर शेळके यांचे राधा मेडिकल हे औषध दुकान फोडून गल्ल्यातील 9,000 रुपयांची रोख रक्कम लंपास केली. याच दुकानासमोरील अवधूत यादव पाटील यांचे ब्रँड हब हे कापड दुकान फोडण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला. तसेच याच रस्त्यावरील शुभम हजारे यांचे VIP salon फोडण्यात आलं आहे. या दुकानात चोरट्यांच्या हाती काही लागलं नाही, परंतु चोरटा सीसीटीव्हीत कैद झाला असून दुकान फोडल्याची वेळ रात्री 2:40 अशी दिसत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुख्य मार्गावरील स्टेट बँक समोरील मातोश्री मेडिकल फोडून दुकानातील रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली. तसेच येथील पोलीस स्टेशन रोडवरील एक किराणा मालाचे दुकान फोडण्यात आले. दुकानाच्या गल्ल्यातील रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली आहे.